भूमाफियांच्या घशातून सदरची जागा बाहेर काढत दसेरा मैदान येथे मनपाच्या जागेवर व्यापारी संकुलन साकारले जात आहे. शहरातील एकही जागा भूमाफियांच्या घशात जाऊ देणार नाही अशी प्रतिक्रिया खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केली आहे. ते दसेरा मैदान येथील प्लॉट नंबर 153च्या नियोजित व्यापारी संकुलनाच्या भूमिपूजनाप्रसंगी बोलत होते. सुमारे 23,000 चौरस मीटर जागेत 460 चौरस फुटाचे 160 गाळ्यांची निर्मिती 6 महिन्यात या ठिकाणी होणार आहे. त्यातून रोजगारांसह मनपाच्या उत्पादनात भर पडणार असल्याची माहिती देखील खासदारांनी दिली आहे. या प्रसंगी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर प्रदीप करपे, माजी नगरसेवक हिरामन गवळी, विजय पाच्छापूरकर, महिला आघाडीच्या जयश्री अहिरराव, वैशाली सिरसाट यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.